हॅलो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त रेस्टॉरंट स्टाईल असं मलाई पनीर. तुम्ही बघू शकता मलाई पनीरचा कलरही खूप छान आलेला आहे, रंग, कलर, टेक्स्चर खूप मस्त आलेला आहे. आणि घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं आपण हे मलाई पनीर बनवणार आहोत. चला तर आपण याची कृती बघूया. यासाठी मी पनीर घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेले आहेत, दोन छान लाल पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत, दोन टोमॅटो आहे, एक कांदा आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि ही आहेत कोथिंबीरीची देठं, एक इंच आलं आहे आणि यात मी मखाणे, काजू आणि मगजबी थोडेसे भिजायला ठेवलेले आहेत आणि पनीर आपण क्यूबमध्ये कट करून घेणार आहोत. आता ह्यात मी पहिले मखाणे, काजू आणि मगजबी घालून घेतलेले आहे. यातच मी आता कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची हे सुद्धा छान ग्राइंड करून घेते, मिक्सरला बारीक करून घेते. हे कुठेही आपण भाजून घेतलेलं नाही आहे, हे आपण झटपट प्रोसेस करणार आहोत म्हणून मी हे भाजून नाही घेतलेलं. हे बघा, एकदम क्रीमी स्मूथ अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. एकदम क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या मखाण्यांमुळे, मगजबीमुळे. मस्त होते ग्रेव्ही ह्या वाटणाची, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं. आता मी छान असं पनीर चॉप करून घेतलेलं आहे, आपली ग्रेव्ही तयार आहे. बटर घेतलेलं आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे मी आणि ही आहे फ्रेश क्रीम आहे, ती एक अर्धी वाटी यूज करणार आहोत आपण. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीनं मलाई पनीर ट्राय करून बघा, नक्की रेस्टॉरंटपेक्षाही छान होतं चवीला. आता ह्यात थोडंसं बटर घातलेलं आहे, दोन चमचे तेल घातलेलं आहे की जेणेकरून आपलं बटर पर करपू नये. त्यात आपण जिरे फोडणीला घातलेले आहेत आणि कढीपत्ता कढीपत्ता छान कुडकुडीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मग आपण त्यात आपण वाटून घेतलेली पेस्ट घालायची आहे कांदा टोमॅटोची. आणि आपल्याला पेस्ट ही छान चार ते पाच मिनटं लो फ्लेमवर छान परतून घ्यायची आहे, कुठेसुद्धा घाई नाही करायची. एकत्र करून मसाले घेतोय हे की कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, लाल तिखट आहे माझ्या घरातलं, तुम्ही कुठलंही वापरू शकता जे तुम्ही रोज भाजीला वापरता ते. आणि ह्यात मी घालते धने जिरे पूड आणि किचन किंग मसालासुद्धा ॲड केलेला आहे. जो तुमच्याकडे पनीर मसाला असेल तो तुम्ही यूज केला तरीही चालेल. ह्यात घालते मी अर्धा चमचा हळद आणि तोपर्यंत बघा आपली छान अशी ग्रेव्ही परतून झालेली आहे, छान पेस्ट परतलेली आहे, असे बबल्स येतात म्हणजे आपली पेस्ट छान परतली आहे, खाली कुठेही कढईला लागलेली नाही आहे. आता हे मसाले एकदम टाकायचे म्हणजे जास्त करपले नाही जात आणि छान एकसारखे मिसळून घ्यायचे.
आणि मसालेसुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. आता ह्यात घातलेली आहे मी फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम आणि दूध आत्ताच घालून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आपल्या ग्रेव्हीचा कलर किती चेंज झालेला आहे, मस्त क्रीमी दिसते. आणि हे आता आता आपण पनीरचे तुकडे घालून घेणार आहोत. तेही छान परतून घ्यायचे पनीरचे तुकडे, म्हणजे मसाला छान मुरला जातो, टेस्टला छान लागतो. आणि हे आता आता आपण पाणी घालून घेणार आहोत. पहिले मिक्सरच्या भांड्यात मिस विसळून पाणी घालायचं. आणि हो, कुठल्याही भाजीला मी गरमच पाणी वापरायचं, त्याने आपल्या भाजीची टेस्ट छान होते. चवीला मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि हातावर क्रश केलेली कसुरी मेथी घातलेली आहे. हातावर क्रश करून घाला. कसुरी मेथीमुळे पनीरच्या कुठल्याही भाजीची टेस्ट खूप एन्हान्स होते. आणि ही फ्रेश कोथिंबीर आहे कट केलेली. आणि जशी आपली भाजी उकळी येते जशी तसा तसा आपल्या भाजीचा कलर बघू शकता तुम्ही, खूप छान येतोय, मस्त होतोय, एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आणि लास्टला आपण घातलेला आहे एक चमचा बटर. खरंच खूप छान झाली आहे टेस्टला भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीनं. Thank you, thank you for watch.